Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा वाखरी येथे शालेय विद्यार्थ्यांकडून विठू नामाचा गजर, आषाढीच्या पूर्वसंध्येला पंढरपूरची अनुभूती. देवळा तालुक्यातील वाखरी गावामध्ये आज शनिवारी पाच जुलै रोजी आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला एक अनोखा आणि भक्तिभावाने भरलेला सोहळा पार पडला. येथील मॉडर्न जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, पिंपळेश्वर माध्यमिक विद्यालय तसेच गुरुकुल इंग्लिश स्कूल वाखरी येथील विद्यार्थ्यांनी पारंपरिक वारकरी वेशभूषा परिधान करून विठ्ठल रखुमाईच्या दिंडीत सहभागी होत संपूर्ण गाव भजन, गजर, नामस्मरणाचा जल्लोष केला. विद्यार्थ्यांनी विठू माऊली आणि ज्ञानोबा माऊलीच्या गजरात वारी साकारली. हातात भगवे पताके, टाळ मृदुंगाचा निनाद, भक्तिगीतांनी सारा परिसर पंढरीमय झाला. गावातून निघालेली ही भक्तिपथाची वारी जणू काही पंढरपूरचे प्रत्यक्ष दर्शन घडवून आणणारीच ठरली. छोट्या वारकऱ्यांचा उत्साह, भक्तिभाव आणि शिस्त पाहून ग्रामस्थ भारावून गेले. या अनोख्या उपक्रमाचे ग्रामस्थांकडून भरभरून स्वागत करण्यात आले. उपस्थित नागरिक मंत्रमुग्ध झाले असून सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या अभिनव उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. ग्रामस्थांनी सर्व सहभागी शिक्षक व विद्यार्थ्यांचे विशेष अभिनंदन करत ही पिढीच खरी वारकरी संस्कृतीची जपणूक करणारी आहे असे गौरवोद्गार काढले. देवळा प्रतिनिधी दादाजी हिरे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.